सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरातील श्रमिक पत्रकार संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड झाली आहे. आगामी वर्षासाठी झालेल्या निवडीमध्ये संघाच्या अध्यक्षपदी नितीन ओझा, कार्याध्यक्षपदी संजय आहिरे तर उपाध्यक्षपदी शेखर पानसरे, सचिवपदी सतीश आहेर आणि समन्वयकपदी गोरक्षनाथ मदने यांच्यावर सर्वानुमते जबाबदारी सोपवली गेली आहे. मावळते अध्यक्ष मंगेश सालपे यांनी गेली वर्षभरातील कामकाजाचा आढावा यावेळी घेतला. तर ज्येष्ठ पत्रकार सुनील नवले यांनी माध्यम क्षेत्रात होणाऱ्या वेगवान बदलांच्या पार्श्वभूमीवर आपल्यातही आवश्यक बदल करण्याची गरज व्यक्त केली. याप्रसंगी श्याम तिवारी, सोमनाथ काळे, अमोल मतकर, गोरक्ष नेहे, आनंद गायकवाड, निलिमा घाडगे, धीरज ठाकूर, अंकुश बुब, बाबासाहेब कडू, सचिन जंत्रे, काशीनाथ गोसावी, भारत रेघाटे, सुशांत पावसे, संजय साबळे यांची उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.